त्याच्यामध्ये पुढचे मुद्दे असे पण होते, ते म्हणजे की भगवानगड भक्कमपणे त्यांच्या पाठीशी आहे. दुसरा मुद्दा, राजकीय लोकांनी त्यांचे राजकीय व वैयक्तिक विषय डोळ्यासमोर ठेवून, ठीक आहे, नामदेव शास्त्रींना प्रश्नांची उत्तरं टाळायची होती हे दिसतंय. काही प्रश्नांची उत्तरं ही त्यांना देता आलेली नसावीत, यासाठीच कदाचित ते तिथं थांबू शकलेले नाहीयेत. कारण की हे प्रश्न खूप स्वाभाविकपणे आहेत की ज्या धनंजय मुंडे यांच्यावर पीक विमा घोटाळ्याचा आरोप झालेला आहे, त्यांच्यावर ऑफिस ऑफ प्रॉफिटचा आरोप झालेला आहे की ज्याच्यामध्ये बीडमधले राख उचलण्याची ज्या कंपनीकडे, म्हणजे आपण अगदी त्या कंपनीची नावं सुद्धा वाचून दाखवूया, दोन कंपन्यांची त्याच्यामध्ये नावं घेण्यात आलेली आहेत. एक व्यंकटेश्वरा आणि दुसरा आहे टर्टल लॉजिस्टिक. या दोन कंपन्यांकडनं एक प्रकारे दोन्ही कंपन्यांना आर्थिक नफा हा महाजेनकोकडून मिळाल्याचा आरोप सुद्धा किंवा तशी कागदपत्र सुद्धा ही अंजली दमानिया यांनी समोर आणलेली आहेत. आणि ह्या कंपनीच्या महत्वाच्या पदांवर स्वतः धनंजय मुंडे, राजश्री मुंडे हे आहेत, तसंच वाल्मिक कराड असल्याचे सुद्धा आरोप झालेले आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये तरी सुद्धा धनंजय मुंडेंना पाठिंबा जो आहे तो नामदेव शास्त्री यांनी दिलेला आहे.